Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
जोरदार रॅली, जोरदार स्वागत, सगळीकडे तुफान तयारी चालू आहे 8 जूनची.
नारायणगडावरती 8 जूनला कार्यक्रम आहे. त्या संदर्भात गावागावात बैठका सुरू आहेत. सध्या निवडणुकीचा पण पोळा आहे उमेदवाराचा, पण आम्हाला त्याच्यात लक्ष नाही. आमचं लक्ष सगळं मराठा समाज एकत्रित झालाय, त्याला आरक्षणाविषयी सांगणं आणि समाजाच्या लेकरांना आरक्षण मिळवून देणं.
पण आता या क्षणाला अशी सिच्युएशन आहे की या अख्ख्या मराठवाड्यामध्ये 8ही जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणाचा मोठा प्रभाव आहे. या सगळ्यामध्ये तुमची भूमिका काय आहे?
नाही नाही, मराठवाडा असं नाही म्हणता येणार, पूर्ण महाराष्ट्रभर, कारण बारामतीहून हेलिकॉप्टर आलंच नसतं.
पूर्ण महाराष्ट्रभर पण आहे.
तसं असतं तर सोलापूर असो, मुंबई असो, उपनगर असो मुंबईचे, आता जळगावचं बी काल आपल्या चॅनलला होतं, सगळीकडेच आहे. कारण मराठा एक झाला म्हणल्याच्या नंतर महाराष्ट्रात पान हलू शकत नाही, याची जाणीव आता मोदी साहेबाला झाली.
पण मोदी साहेब इथं आले होते बीडमध्ये, ते काय म्हणले तुम्ही ऐकलत का?
हो, त्यांची चूक नाही ती, कारण ते शेवटी पंतप्रधान आहेत, त्यांचा सन्मान करणं गरजेचं आहे. त्यांचे कानं भरले भरणारानं की मराठे मागच्या दारातून आले, अमुक झालं तमुक झालं आरक्षणात, हा त्यांचा विषय नाहीच. परंतु आता काय असतंय, मराठा द्वेष प्रचंड, 4-5 भाजपाचे जे महाराष्ट्रातले नेते आहेत त्यांच्यात मराठा प्रचंड द्वेष आहे, त्यांच्यामुळे मोदी साहेबांवर वाईट वेळ आली. त्याला नाविलाज आता मराठ्यांचा. आधी म्हणायचे ओबीसीच्या मताशिवाय काय खरं नाही, आता म्हणतात मराठ्यांशिवाय पान हलत नाही. आता हे जे 4-5 जणांना द्वेष आहे ना महाराष्ट्रातल्या भाजपाच्या नेत्यांना, त्यांना मोदी साहेबांना सांगणं खूप गरजेचं आहे की तुम्ही मराठ्यांचा द्वेष सोडून द्या. याच मराठ्यांनी तुम्हाला राजगादीवर बसवलेलं इथून पाठीमागं, आणि त्यांची ओबीसीची जी मागणी आहे, मराठा आणि कुणबी एकच हा कायदा पारित करा, सगळ्या स्वराची अंमलबजावणी करा, हे मोदी साहेबांनी त्यांना सांगितलं पाहिजे. कारण मोदी साहेबांवरती म्हणू नये, पण आता अशी वेळ वाईट आली की मोदी साहेब 10 वर्षात कधीच मीडियाच्या बांधवाच्या समोर आले नव्हते, कधीच. महाराष्ट्रात आल्या बरोबर सगळ्याला एक एक घंटा वेळ दिला, याला म्हणतात मराठ्यांची एकेचा डर. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्रातच सध्या मुक्कामाला आहेत मोदी साहेब, 7-8 गोधाड्या आणल्या त्यांनी इथंच पडत एक सकाळी सुरू.